दरम्यान MPSC सदस्य नियुक्तीची फाईल अगोदरच राजभवनावर पाठवली आहे अशा आशयाच्या बातम्या काही वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या. त्या अनुषंगानं स्पष्ट करण्यात येत आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सदस्यांच्या नियुक्तीसंदर्भात शिफारस केलेली यादी किंवा ज्याला फाईल म्हणतात शासकीय भाषेत नस्ती दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी राजभवनावर प्राप्त झाली असून ती राज्यपालांच्या विचाराधीन आहे असं Tweet राज्यपालांच्याकडून करण्यात आलं आहे. तर रोहित पवार यांनी सुद्धा एक Tweet केलं होतं. त्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलं होतं की दादा हे शब्द पाळणारे नेते आहेत. MPSCच्या सदस्यांच्या रिक्त जागा भरण्यासाठी सरकारनं 31 जुलै पूर्वीच राज्यपाल महोदयांच्याकडे सदस्यांची यादी पाठवली. ती विधान परिषदेच्या आमदारांची यादी नसल्यानं महामहिम राज्यपाल महोदय तातडीनं मंजूर करतील असा विश्वास आहे, असं खोचक Tweet रोहित पवार यांनी केलं होतं.
MPSCच्या सदस्य नेमण्याची फाईल पण त्यांच्याकडे प्रत्यक्षात यादीत पडून आहे, त्याच्यावर लवकरात लवकर ते हस्ताक्षर करतील आम्हाला अपेक्षा आहे.
दरम्यान विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी नायगाव पोलीस वसाहतीला भेट दिली आणि पाहणी केली. इथल्या कुटुंबियांना हकलण्याचा प्रयत्न IPS lobby करत असल्याचा दावा त्यांनी केला. यासोबतच पोलीस कॉलनी रिकामी करण्याची नोटीस दिली, मात्र अन्य सुविधा पुरवल्या गेल्या नाहीत असंही त्यांनी नमूद केलं. तर पर्यायी व्यवस्था होईपर्यंत विकास होऊ देणार नाही अशी भूमिका स्थानिक रहिवाशांनी घेतली. एका महिन्यात नोटीस देऊन घर खालती करण्यासाठी सांगितलं जातं, त्यामुळे आमची फसवणूक सरकारकडून केली जाते अशी भावना इथल्या रहिवाशांनी दरेकर यांच्याकडे मांडली.
IPS अधिकाऱ्याची कॅपॅसिटी असतो तो मोठा फ्लॅट विकत घेऊ शकतो. या ठिकाणी सर्वसामान्य साधा पोलीस झोपडं घेऊ शकत नाही. याची जाणीव या ठिकाणी पोलीस खात्याने या ठिकाणी घ्यावी. आज मी सांगतोय आपल्या माध्यमातून, हे शांततेत हा विषय हाताळा, नाहीतर यासाठी वाटेल त्या लेवलला जाऊन आंदोलन करावं लागलं. आम्ही पोलिसांसोबत आहोत, आम्ही पोलिसांसोबत आहोत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. परभणीच्या जिल्हाधिकारी आंचल गोयल याच कायम राहतील. न्यूज 18 लोकमतनं दाखवलेल्या बातमीची दखल थेट मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी घेतली.
स्थानिक राजकीय नेत्यांच्या दबावातून आंचल गोयल यांची नियुक्ती रद्द करण्यात आली होती. पदभार स्वीकारण्याच्या एक दिवस आधीच त्यांची नियुक्ती रद्द झाल्यानं वाद निर्माण झाला होता. या संदर्भातल्या सर्व बातम्या आणि घडामोडी News18 लोकमतनं सातत्यानं दाखवल्या होत्या. अखेर त्याचा मोठा परिणाम झाला. परभणीच्या जिल्हाधिकारीपदी आंचल गोयल याच कायम राहणार असल्याची माहिती मंत्री नवाब मलिक यांनी दिली. परभणीच्या जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झालेल्या IAS अधिकारी आंचल गोयल या रुजू होण्यापूर्वीच त्यांना माघारी परतावं लागलं होतं. त्यामुळे राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात मोठा प्रश्न निर्माण झाला होता. यासाठी shiv sena खासदारानं थेट मंत्रालयात लॉबिंग केल्याची चर्चा होती. आंचल गोयल यांना कोणत्या नेत्याचा विरोध होता याबद्दल नवाब मलिक यांनी माहिती दिली नाही. मात्र माझा या प्रकरणात हस्तक्षेप नसल्याचंही मलिक यांनी स्पष्ट केलं.
मी त्यांना सांगितलं की तुम्ही जा तिकडे माहिती घ्या, 31 तारखेला मुगलीकर साहेब रिटायर होत आहे आणि तुम्ही चार्ज घ्या, असं माझ्याशी बोलणं झाल्यानंतर ते गेले. मुख्यमंत्रीकडे काही लोकप्रतिनिधीचा काही कुठल्याही या बदलीबाबत काही आक्षेप होता, त्यांची बदली रद्द झाली नव्हती, तात्पुरता तुम्ही थांबा असं त्यांना कळवण्यात आला होता. आज मी मुख्यमंत्री महोदयसोबत चर्चा करून की आपण त्या अधिकाऱ्यांना जे जबाबदारी सोपवलेली आहे त्यांना चार्ज दिलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी होकार दिला आणि आंचल गोयल यांना आता मेसेज कन्वे होईल आणि ते जाऊन परभणीच्या कलेक्टर पदाची जबाबदारी स्वीकारतील.